हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्यापासून श्रावण महिना चालू होतो आहे, त्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिना म्हटलं म्हणजे श्रावण महिन्यात भरपूर उपवास येतात. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे, त्याचा देखील खूप जणांना उपवास असतो. तर आपण साधी सिंपल उपवासाची रेसिपी बघतोय. आपण आमसुलाची आमटी बघतोय. त्यासाठी मी थोडेसे आमसूल भिजत घातले होते, त्यात आपण मिक्सरमध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये दोन मिरच्या, चवीनुसार मीठ, भरपूर साखर आणि दाण्याचा कूट टाकून एकदम मिक्सरला छान बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम छान प्लेन असं आपण मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. नेहमी नेहमी दाण्याची आणि दह्याची आमटी खाण्यापेक्षा ही आमटी करून बघा, वेगळी लागते पण खूप छान लागते आणि करायला तर अगदी सोपी आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर आपण तूप टाकलेलं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. लगेचच आपण त्यामध्ये जिरं थोडंसं फोडणीसाठी आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे. आणि जे आमसुलाचं आपण मिक्सरमधून प्लेन पेस्ट करून घेतलेली आहे, त्यात पाणी घालून आपण ती टाकून घेणार आहे. आता भांड्यामध्ये थोडेसे खाली गर राहिला होता, त्यात पुन्हा आपण पाणी टाकून छान व्यवस्थित सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं सगळं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला वरतून ह्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे, फक्त आमटी आता आपण उकळून घेणार आहे छान. एकदम सोपी आणि चविष्ट अशी ही आमटी अगदी पटकन होते. तुम्ही ही वरईच्या तांदळाच्या भातासोबत किंवा वडे केले असले तर त्याच्याही सोबत तोंडी लावायला किंवा मग तुम्ही उसळीसोबतसुद्धाही तोंडी लावून खाऊ शकता. खूप छान लागते. आंबट गोड अशा दोन्ही तिन्ही चवी याच्यामध्ये आहे. आपण मिरची टाकली आहे त्यामुळे तिखटाची पण चव आहे. तुम्ही कधी आमसुलाची आमटी करून बघितली आहे का नक्की सांगा, आणि जर केली नसेल तर एकदा करून बघा, नक्की आवडेल. थोड्याशा वेगळ्या रंगाची, थोड्याशा वेगळ्या चवीची ही आमटी खूप छान लागते. बघू शकताय आमटीला छान उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करणार आहे. आपली आमटी एकदम तयार आहे. आता आपण ती सर्व करून घेणार आहे. मी छान दह्याची दाण्याचं कूट घालून आणि मिरची घालून चटणी केली आहे. त्यासोबत आपण ही आमटी दिलेली आहे आणि वरईच्या तांदळाचा भात केलेला आहे, त्यासोबत आपण ही सर्व करतो आहे. एकदम झटपट अशी ही आमसुलाची आमटी तयार झाली आहे. गरम गरम भातावर आपण छान तूप घेतलेलं आहे. मुंबई पुण्याकडे याला वरईचा भात म्हणतात, पण विदर्भामध्ये याला भगर म्हणतात. छान भातामध्ये मिक्स करून ही आमटी खूप छान लागते. एकदा ट्राय करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.